Super spongy chocolate cake तुम्हाला जर घरी बनवायचा असेल आणि तेही अगदी कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये, तर तो कसा बनवायचा ते आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर अगदी आपण बेकरीतून केक आणतो तसा अगदी स्पॉन्जी असा हा चॉकलेट केक कसा बनवायचा थोडाही वेळ न घालवता या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी घेतली, त्या वाटीनं पाऊण वाटी साखर घेतली, त्याच वाटीनं पाऊण वाटी दूध घेतले. पाऊण वाटी म्हणजे अर्धी वाटी आणि त्याला थोडंसं चव म्हणजे पाऊण वाटी. तर कुठलीही एक वाटी तुम्ही सेट करा आणि त्या वाटीने तुम्ही मेजरमेंट घेऊ शकता. अर्धी वाटी दही घातले, अर्धी वाटी तेल घालायचं आणि आता आपण हे मिक्सरला ग्राइंड करून घेऊयात. ही प्रोसेस नक्की करायची, कारण ह्याच्यामुळं काय होतं की आपल्याला फेटायची वगैरे जास्त गरज लागत नाही आणि आपली साखर दूध वगैरे छान असे हे मिक्सरला ग्राइंड केल्यामुळं छान असं हे फिरलं जातं, त्याच्यामुळं छान असं त्याला केक स्पॉन्जी होतो. आता मैदा बघा, त्याच वाटीने मी एक वाटी मैदा घेतला आहे. तर थोडा थोडा घालूयात, एकदम घातला तर गुठळी होण्याची शक्यता असते. तर थोडा थोडा घालता आपण मैदा फेटून घेऊयात. तर आपण आता चॉकलेट केक बनवणार आहे, त्यासाठी आपल्याला इथं कोको पावडर लागणार आहे. तर इथं मी मैदा छान असा फेटून घेतला आहे आणि आता इथं बघू शकता पाव वाटी मी कोको पावडर घेतली. कोको पावडर आता यामध्ये आपण घालून हे मिक्स करून घेऊयात. तीन ते चार मिनटं एकाच डायरेक्शनमध्ये छान असं आपण हे फेटून घ्यायचं आणि बघू शकता आपण मैदा आणि जे काही आपण दूध वगैरे वापरलेलं आहे त्याच्यामध्ये बरोबर हे छान असं बॅटर आपलं तयार होतं. तर कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. आता ज्या डब्यामध्ये तुम्ही केक बेक करणार आहे त्याला आपण या पद्धतीने तेल लावून घ्यायचं. ॲल्युमिनियमचं जे पातेलं असतं त्याच्यामध्ये पण केक छान बेक होतो, त्याच्यात पण तुम्ही करू शकता. वरून मैदा घातला आहे, स्प्रिंकल केला आहे आणि या पद्धतीने पसरून घ्यायचा. आता लास्टला आपण इथं इनो घालणार आहे. इनोच्या ठिकाणी तुम्ही खायचा सोडा पण एक चमचाभर घालू शकता. लास्टला घालायचं नेहमी. आणि छान आता परत आपण एक तीन ते चार मिनटं फेटून घेऊयात. एकाच डायरेक्शनमध्ये छान फेटून घ्यायचं. आणि इथं आता आपलं केकचं बॅटर तयार झालं आहे. तर कन्सिस्टन्सी बघा, या पद्धतीने कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. एकाच फ्लोमध्ये आपलं हे बॅटर खाली डब्यामध्ये पडतं. तीन ते चार वेळा टॅप करून घ्या, जे काही एअर आहे ती निघून जाते. इथे कढई लो फ्लेमवरती पाच मिनटं तापवत ठेवली होती. आता स्टँड ठेवून देऊयात.
आणि या पद्धतीने डबा ठेवून द्यायचा आणि चाळीस ते पंचेचाळीस मिनटं लो फ्लेमवरती आपण हा केक बेक करून घ्यायचा. गॅसची फ्लेम फक्त लो ठेवायची. आपण चॉकलेट केक बनवतोय तर आपण हा जो केक बनवणार आहे त्याला पूर्ण आपण गार्निशिंग चॉकलेटनं करणार आहे. म्हणजे इथं कोको पावडर घेतले तर पाच चमचे होईल इतपत मी कोको पावडर घेतले आणि पाव वाटी साखर लागणार आहे आणि पाऊण वाटी म्हणजे एक वाटीला थोडीशी कमी दूध यामध्ये मी घातलेलं आहे. मिक्स करून घेऊयात. तर इथं आपल्याला डार्क चॉकलेट वगैरे आणण्याची गरज नाही, आपण या पद्धतीने छान असं आपण गार्निशिंग करू शकतो. इथं मी दोन चमचे मैदा घातला आहे. तर मस्त असं आपण मिक्स करून घेऊयात. खालीच थोडा वेळ मिक्स करून घ्यायचा आणि मग गॅसवरती आपण हे ठेवून देऊयात. तर गॅसची फ्लेम लो आहे, लो फ्लेमवरतीच मी आता हे छान असं थोडंसं आपण घट्ट असं करून घ्यायचं आहे. तर बघू शकता एक तीन ते चार मिनटामध्ये कलर पण थोडासा चेंज झाला आहे. तर छान असं आपण हे लो फ्लेमवरती एक तीन ते चार मिनटं चांगलं फेटून घेणार आहे. तर इथं आपलं हे चॉकलेटचं पोरेज तयार झालं. छान असं आपण हे वरून जेव्हा आपण केकवर ओततो तेव्हा छान असं हे दिसायला पण अगदी छान दिसतं. बघू शकता कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही, या पद्धतीने आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. बरोबर पंचेचाळीस मिनिटांनी मी केक चेक करते. तर एक नाईफ घालून बघूयात, कुठेही केक नाईफला चिकटत नाही, याचा अर्थ आपला केक छान बेक झाला आहे. आता पूर्णपणे थंड होऊ द्यायचा. थंड झाल्यानंतरच आपण याला या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. गरम असताना बिलकुल काढू नका, भांड्याला खाली मग चिपकतो तो, त्याच्यामुळे पूर्ण थंड होऊ द्यायचा. कडा सोडवून घेतलेत आणि आता आपण केक काढून बघूयात. तर पाहू शकता इथं आपला केक छान असा आपला केक तयार झाला. आणि इथं आपण जे कोको पावडरचं आपण जे काही बॅटर तयार केलं आहे या पद्धतीने केकवरती छान असं ओतून घ्यायचं. अगदी सिंपल पद्धतीने आपण हे चॉकलेट केक आपण इथं डेकोरेट करत आहे. बघू शकता अगदी छान असं आपलं पाहता क्षणी हा केक खायची इच्छा होते. तर मस्त असं कुठलंही डार्क चॉकलेट वगैरे यूज न करता आपण कोको पावडरनं आपण हा चॉकलेट केक अगदी स्पॉन्जी असा बनवू शकतो. चमचाने या पद्धतीने सर्व केकला आपण हे कोको पावडरचं जे बॅटर आपण केले ते लावून घेऊयात.
लहान मुलांना प्रचंड हा केक आवडतो आणि तुम्ही एखाद्या बड्डेलासुद्धा हा केक तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. आता आपण हा फ्रीजमध्ये एक अर्धा तास आपण ठेवून देणार आहे. म्हणजे आपण जे काही कोको पावडर याच्यावरून टाकलेली आहे, आपण जे काही पोरिंग कन्सिस्टन्सीमध्ये आपण जे काही गनाश याच्यावर ओतलं होतं ते चांगलं सेट होतं. आता थोडंसं डेकोरेट करण्यासाठी इथं मी बर्बनची बिस्किट माझ्याकडे अवेलेबल होती, तर ती मी ट्रायंगल शेपमध्ये कट करून या पद्धतीने केकवर ठेवून देते. तर अगदी सुपर स्पॉन्जी असा आपला हा केक इथं तयार झाला. नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंडशी शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. पर्यंत नमस्कार.